नमस्कार, मी निर्मला. आज आपण मस्त असे बटाट्याचे पॅटीस उपवासासाठी करणार आहोत. त्यासाठी मी 4 बटाटे कुकरमध्ये उकडायसाठी ठेवलेले आहेत. कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर थंड होईपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरे 1 वाटी घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या, आवडीनुसार कमी जास्त करू शकता, 2 मिरच्या घातलेल्या आहेत आपण. त्यामध्ये आता आपण मीठ घालूया, आवडीनुसार जिरे 1 चमचा, मीठ चवीनुसार. ते मिक्सरमध्ये बारीक करून आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर, मीठ, शेंगाचं कूट घालून घेतलेले, साखर घालून घेतलेले. बटाटे आपण उकडलेले सोलून घेतोय. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि मी इथं उपवास भाजणी घातलेले 3 चमचे. मस्त असं एकजीव करून घ्यायचं. हो ना, एकजीव झालेला आहे. पाण्याचा हात लावून आपण त्याचा गोळा करून घेऊया. नंतर त्याच्यामध्ये जे आपण सारण केलेलं आहे ते सारण घालून घ्यायचं. मस्त असं सारण भरून सगळे गोळे करून घेऊया. आपण इथं गोळे करून घेतलेले आहेत पॅटीस.
हां, चालेल.
पॅटीस मी थोडंसं भाजणीमध्ये घोळवून घेतलेले आहेत. आपण कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले, त्याच्यामध्ये गरम झाल्यानंतर हे पॅटीस आपण त्यामध्ये तळून घेतोय. पॅटीस आपण वरखाली करून घ्यायचं. उपवासाला हा वेगळा पदार्थ खूप छान लागतोय, तुम्ही करून बघा. मस्त असे आपले पॅटीस तयार आहेत. लालसर झाल्यानंतर काढायचे. तुम्हाला कसे वाटले ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. याच्यासोबत मी दुधीचा हलवा दिलेला आहे. तर दुधी आपण हा एक साल काढून घेतोय. साल काढून दुधी आपण किसून घ्यायचा. नंतर एका कढईमध्ये आपण तूप घालून 1 चमचा त्याच्यामध्ये हा खीस आपण परतून घेणार आहोत. खीस परतून घ्यायचा.
वरखाली परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2 कप दूध घालून घ्यायचं. दूध घालून एक 15-20 मिनटं चांगला शिजून द्यायचा. शिजल्यानंतर हा थोडासा घट्टसर होतो. त्याच्यामध्ये आपण घट्ट झालेले साखर घालून घ्यायची. आपण त्याच्यामध्ये अंदाजे 4 चमचे साखर घातलेले आहे मी. 2 चमचे मी इथं कंडेन्सर मिल्क घातलेलं आहे. मिल्कमेड आपण कुठलंही वापरू शकता 2 चमचे, त्यामुळं हलवा खूप छान लागतो. 1 चमचा वेलची पूड आणि त्याच्यामध्ये बदाम घालून घ्यायचे. मस्त असा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही हे उपवासासाठी करून बघा, खूप छान अशी ही डिश आहे. धन्यवाद.